नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे काही चालू आहे आणि मग महाराष्ट्राचे नेते आणि खालावलेलं राजकारण, घसरलेला संवाद, जनतेचे हरवलेले प्रश्न हीच आता महाराष्ट्राची ओळख आहे काय, असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. राहुल नार्वेकरांनी गोपीचंद पडळकरांना माफी मागायला लावली, त्यांनी माफी मागितली, त्या आरोपींना अटक झाली. जितेंद्र आव्हाड ओरडत आहेत, पण जितेंद्र आव्हाडसुद्धा धुतल्या तांदळासारखे नाहीत अशीही चर्चा चालू आहे. 2020मध्ये त्यांनी देखील ते मोदींनी जेव्हा थाली वाजायला सांगितलं होतं कोरोनाच्या काळामध्ये, त्याच्यावरून कॉमेंट केली होती आणि त्याच्या विरोधामध्ये एका सिव्हिल इंजिनियरने, आनंद करमुसे असं त्यांचं नाव आहे, त्या इंजिनियरनी फेसबुकला पोस्ट टाकली आणि म्हणून त्याला जितेंद्र आव्हाडाच्या कार्यकर्त्यांनी त्याला घरी नेऊन बेदम मारहाण केली असा त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे जितेंद्र आव्हाडांवर. आणि म्हणून ही दोन्हीही आमदार, म्हणजे दोनच आमदार नाही तर बहुतांश आमदार अशा पद्धतीने जे वर्तन करतात, मग ते मंगळसूत्र चोर म्हणणं असो, गँगवॉर म्हणणं असो, ही सगळी जे शब्द जे आहेत आणि मग यातून असं लक्षात येते की हे वाचाळ नेते आणि हे खालावलेलं जे राजकारण आहे आणि घसरलेला जो संवाद आहे यातून जनतेचे प्रश्न हरवलेले आहेत, जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत ती प्रश्न चर्चेला न येता पावसाळी अधिवेशन संपते आहे. या अधिवेशनामध्ये काय निष्पन्न झालं, काय मिळालं जनतेला, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निरुत्तरित राहतात. आणि आपण पाहतो की मग त्यांना काय शिक्षा होईल, काय होईल, जितेंद्र आव्हाड आता जे बोलत आहेत आणि मग त्यांनी सत्तेत असताना कशा पद्धतीचं वर्तन केलेलं होतं, याही गोष्टी पाहण्यात, ह्या एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार जर आपण केला तर हे सगळं लोकशाही समोरचं गुंडागर्दीचं चित्र आहे. आणि मग जनतेला सुद्धा, मतदाराला सुद्धा आपला आमदार जर दबंग हवा असेल, झुकेगा नाही साला असं जर पुष्पा पिक्चर मधल्यासारखा हवा असेल तर तो अशाच पद्धतीने वर्तन करणार ना. मग हे PSIला उलटं बोलणं असो, मागं RR पाटलाच्या काळामध्ये 5 आमदारांना निलंबित केलेलं होतं. RR पाटलाच्या पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि RR Patil उपमुख्यमंत्री होते आणि आमदारांनी गाडी जास्त स्पीडने चालवली, मग त्यांनी ती पकडलं होतं त्यांना आणि मग हक्कभंगाचा खटला दाखल करून त्यांना विधिमंडळात बोलून घेतलं आणि मग त्यांनी जे आरोप केले आणि त्याच्यामुळं आणि त्याला मग नंतर 5 आमदारांनी मिळून विधिमंडळाच्या आवाराच्या बाहेर मारलेलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना विधिमंडळातून निलंबित केलेलं होतं. पुढं त्या PSIला सुद्धा निलंबित केलं. असा सगळा तो मागचा भाग आहे. पण एकंदरीत महाराष्ट्राचा हा जो राजकीय वाटचाल जी आहे आणि मग आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो की हीच खरी महाराष्ट्राची ओळख आहे का? राजकीय संस्कृती ही एका दिवसात निर्माण होत नसते. यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत, गोपीनाथ मुंडेपासून ते विलासराव देशमुखांपर्यंत यांच्यासारख्या नेत्यांनी एका सुसंवादाचं वातावरण ठेवलेलं होतं आणि म्हणून लातूरमध्ये गोपीनाथ मुंडेंचा सुद्धा पुतळा आता तो अनावरण झाला नाही, पण तो सुद्धा पुतळा उभा केलेला आहे. कारण विरोधी बाकावर असून सुद्धा त्या दोघांमध्ये जे संवाद होता तो महाराष्ट्राच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणायचो. पण राजकीय संवादाचं जे अधपतन होते आहे ते अत्यंत चिंताजनक आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्रात राजकीय भाषाशैलीत मोठी घसरण दिसून आलेली आहे. टीकेऐवजी वैयक्तिक शेरेबाजी व असभ्य विधानांची भर त्यामध्ये पडलेली आहे आणि हे चिंताजनक आहे. लोकशाहीवर याचा विपरीत परिणाम होताना दिसतो आहे. वादग्रस्त भाषा, ट्रोलिंग सदृश वर्तन आणि माध्यमांची सनसनाटी मथळे हे राजकारणात विश्वासाचा ऱ्हास करतात व तरुणांना दूर लोटतात. सुधारण्याची आवश्यकता आहे, पण नेत्यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे, पक्षांनी शिस्त लावली पाहिजे, माध्यमांनी संतुलन राखलं पाहिजे आणि नागरिकांनी मुद्द्यावर आधारित मतदान केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण नागरिकसुद्धा जर आपल्याला असाच उमेदवार पाहिजे असं वर्तन करत असतील तर जसे नागरिक तसे त्यांचे नेते असा तो भाग ठरत असतो. आणि म्हणून महाराष्ट्र ही एक केवळ भौगोलिक ओळख नसून संत वाङ्मयाची, समाज सुधारणेची आणि विवेकी राजकारणाची भूमिका या महाराष्ट्राला आहे. गपप्रधान विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा आपलं क्वार्टर खुलं ठेवलेलं होतं, मुंबई पाहायला या आणि कशा पद्धतीचा विरोधी पक्ष असतो याचा एक पायंडा त्यांनी पाडून दिलेला होता. संतांनी आणि समाज सुधारकांनी शब्दाचा वापर समाज प्रबोधनासाठी केला, पण आज या महाराष्ट्रात नेते बेताल झालेले आहेत. त्यांच्या वाणीवर नियंत्रण उरलेलं नाही. जिथे विचार, विवेक आणि जनतेच्या प्रश्नावर संवाद व्हायला हवा तेथे एकमेकावर चिखलफेक करणारी भाषा वाढते आहे दिवसेंदिवस. विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या अधिवेशनात अशा वाचाळ वीरांचा प्रत्यय सगळ्यांनी कालच घेतलेला आहे. कालपर्यंत एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसणारे आता आरेला कारे असे सभागृहातच करू लागलेले आहेत. आणि जर लोकशाहीच्या मंदिरामध्ये जिथं आपण जनतेचे प्रश्न, बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, राज्यामध्ये पाऊस होत नाही, अशा सगळ्या महत्त्वाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये सगळी पठार अवस्था आलेली आहे आणि या सगळ्या काळामध्ये हे सगळे महत्त्वाचे प्रश्न बाजूला सारून अशा पद्धतीने आरेकारे होत असेल तर गेल्या काही महिन्यामध्ये राज्यातील विविध राजकीय नेत्यांनी केलेल्या वक्तव्याचा जर आढावा घेतला आपण तर असं जाणवते की शब्दाची मर्यादा ही जणू विस्मरणात गेलेली आहे की काय. एखाद्या विरोधकाने सरकारच्या धोरणावर टीका केली की उत्तरादाखल तुमचं आमच्या बापाशी काय नातं, असं थेट वैयक्तिक, असंसदीय आणि अशिष्ट टीका केली जाते आहे. महिलांविषयी अश्लील भाषा, विरोधकांच्या कुटुंबावर विनाकारण बोलणं, जाती धर्माच्या नावाने द्वेष पेरणं ही आजच्या भाषणाची नवी रचना आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एका मंत्र्याने, एका राष्ट्रीय पक्षाच्या महाराष्ट्राबाहेरील नेत्याने अलीकडेच एका विरोधी पक्षातील महिला नेत्याविषयी काढलेले उद्गार, बोलताना तिच्या कपड्याविषयी केलेली टीका, जनतेच्या कामाबद्दल बोलायचे सोडून तिच्या वेशावर टिप्पणी करणे हे केवळ लज्जास्पद नाही, तर हे राजकीय अधपतनाचं लक्षण आहे. दुसऱ्या एका सभेत एका जुन्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांना उद्देशून थेट असभ्य शब्दांचा वापर केलेला आहे. हे शब्द दूरचित्रवाणी वाहिन्यांवरून बीप करून दाखवावे लागले. ही परिस्थिती म्हणजे राजकारणाचा तमाशा झाल्याचं स्पष्ट निदर्शनास येते आहे. हे वाचाळपण फक्त विरोधकांपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर पक्षातील अंतर्गत कुरघोडीमध्येही आता ट्रोलिंग सदृश वर्तन दिसून येत आहे. कोणाला नालायक, कोणाला बिंडोक, तर कोणाला गद्दार म्हणत ते सत्तेसाठी स्वीकार्य मानलं जातं. अशा भाषेचा स्वीकार झाला की मग जनतेच्या प्रश्नावर खऱ्या अर्थाने संवाद साधणं दुरापास्त ठरते आणि राजकारण हे मुद्द्यावरून गुद्द्यावर यायला लागते. आपली राजकीय परंपरा अगदी यशवंतराव चव्हाणांपासून शरद पवारांपर्यंत, गोपीनाथ मुंडेपासून ते विलासराव देशमुख यांच्यासारख्या नेत्यांनी एका सुसंवादाचं वातावरण ठेवलेलं होतं. विरोधकावर टीका करतानाही भाषेची मर्यादा पाळली जात असे. राजकीय लढाया हे मतभेदाचं मैदान होतं, ते वैयक्तिक शत्रुत्वाचं नव्हतं. आज मात्र मतभेदांना वैयक्तिक कटुतेचे आणि भाषेला अपमानाचे स्वरूप दिले जात आहे. अगदी तीव्र टीका करताना बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दात मार्मिकता असायची, परंतु आता त्यांची जागा वैयक्तिक कुटाळक्यांनी घेतलेली आहे. राजकारण म्हणजे सेवा ही कल्पना आता राजकारण म्हणजे शो या अर्थाने बदललेली आहे का काय असं वाटायला लागलेलं आहे. जनता काय विचारते, तिच्या अडचणी काय आहेत याकडे फारसं लक्ष न देता नेते एकमेकांना झोडपण्याच्या प्रयत्नामध्ये असतात आणि त्याचा शो करतात, व्हायरल करतात. एका नेत्याने काही वादग्रस्त विधान केल्यानंतर दुसरा नेता त्याहून अधिक खालच्या पातळीवर प्रत्युत्तर देतो आणि मग ही मालिका सुरूच राहते. माध्यमेही त्याच वक्तव्यांना ठळक मथळ्यामध्ये मांडतात. जनतेच्या मुद्द्याऐवजी टीका टिप्पणीचे रंगीत तुकडेच त्यांच्या चर्चेचे केंद्र बनतात. या वाचाळतेचा समाजावर होणारे परिणाम फार गंभीर आहेत. भाषेतील या घसरणीचा प्रत्यक्ष परिणाम जनतेच्या राजकीय आस्थेवर होतो.
जेव्हा नेते आपल्या भाषणातून केवळ अपमान, चिखलफेक आणि द्वेष पेरतात, तेव्हा तरुण पिढी राजकारणाकडे नकारात्मक दृष्टीने पाहते. या भाषेने समाज दुभंगतो, समाजामध्ये दुभंग तयार होतो, समाजामध्ये दरी पडते आणि लोकशाहीचा आत्मा जखमी होतो. दूरचित्रवाणी वाहिन्यांची भूमिका यांच्या बाबतीतही चिंता वाटावी अशी आहे. दूरचित्रवाहिनी वाहिन्यांवर कोण किसपर भारी अशा चर्चा रंगतात, पण त्यात विषय असतो कोण काय बोलला याचा, कोणी काय काम केलं याचा नव्हे. म्हणजे व्हायरल व्हायला जे लागेल तेच महत्त्वाचं. मग तो कितीही असभ्य किंवा अप्रामाणिक शब्द असो, असं जर चित्र होत गेलं, म्हणजे कोण काय बोललं यापेक्षा कोण काय काम केलं ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, पण ती होत नाही. यावर उपाय काय? पाहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी आपले शब्द आणि विचार नियंत्रित ठेवले पाहिजेत. विरोधकांवर टीका ही राजकारणाचा भाग आहे, पण ती वैचारिक असावी. दुसरं म्हणजे पक्षांनी अंतर्गत शिस्तीचे नियम अधिक कठोर केले पाहिजेत. असभ्य भाषा वापरणाऱ्यांना निलंबित किंवा पक्षातून काढण्याची तात्काळ कृती झाली पाहिजे. तिसरं म्हणजे माध्यमांनी देखील अशा वक्तव्यांना महत्त्व देणं थांबवलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनीही याबाबत सजग राहिलं पाहिजे. टीकेला प्राधान्य न देता कोणत्या नेत्याने कोणती विकासाची कामे केलेली आहेत, कोणते धोरण मांडलेले आहे, यावर मत तयार करणं आवश्यक आहे. आपल्याकडून निवडून गेलेला नेता जर केवळ बडबड करत असेल तर आपणच त्याला पुढच्या वेळी हसत हसत घरी बसवायला हवं. महाराष्ट्र ही शिवरायांची भूमी आहे. महाराष्ट्र ही फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे. त्यांना ही परंपरा लाभलेल्या विचाराचा हा प्रांत आहे. इथे शब्द हे संवादाचे माध्यम आहेत. राजकारण ही संवादाची, मतमतांतराची आणि परिवर्तनाची प्रक्रिया आहे. वाचाळपणाच्या विळख्यातून बाहेर पडून जर राजकीय नेतृत्वाने विचार आणि कृतीचा समतोल साधला तरच पुन्हा एकदा राज्याचं राजकारण संस्कृतीशील आणि विवेकी बनू शकेल. नाहीतर मग दररोज नवे घसरलेले संवाद, नवे टीकेचे स्फोट आणि त्यात हरवलेले प्रश्न हीच महाराष्ट्राच्या राजकारणाची ओळख ठरेल आणि ती ओळख आपल्या इतिहासाला, संस्कृतीला आणि भविष्याला शोभणारी नसेल. आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे. पडळकरांनी माफी मागितली, एवढ्यावर ते भागत नाही. पडळकर कसे तयार झाले, जितेंद्र आव्हाड कसे तयार झाले आणि अशीच लोक जर पुढं राजकीय शोसाठी हवी असतील तर यातून काय निर्माण होणार आहे याचाही विचार मतदारांनी करावा.
आणि मग महाराष्ट्राला जे शोभेल, महाराष्ट्राची खरी खरी ओळख काय आहे, आपले दोष आपल्याला कसे दिसतील हे जर आपण पाहिलं, जशी जनता तसाच नेता असतो आणि यातून मग असं होत असेल तर आपणही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय हसत हसत त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये होण्याची क्षमता आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.